काही नाव वगैरे आहे का काही?
हा, नाव आहे ना.
तारेवरचं आहे.
तारीवरच आहे. 20 गोणे.
20 गोण्या म्हणजे 1 टन जवळपास. काय भाव गेली क्विंटल? अशा प्रकारचा माल पाहू शकता, सेमलेस व्हेरायटी. याला काय अजून दुसरं नाव आहे का? एकच नाव ना. धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
चास कासारवाडी, सिन्नर तालुका.
त्यांचं गाव तेच आहे ना? धन्यवाद. एकच गाव का?
हा, उदय सांगण्याच्या गावाचे आम्ही.
धन्यवाद. उदय भाऊ सांगडे.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
आमचं गाव चास सिन्नर, नळवाडी, चास नळवाडी.
नळवाडी. धन्यवाद. गावाचे नाव पाठवून गेले. ह्या किती जोड्या आणल्या? काय भाव गेली? 700-800 ग्राम जोडी आहे. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 6 September 2024. टाईम होता संध्याकाळचे 7 वाजून 9 मिनिटे. आपण येथे आलो कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. दादा नमस्कार, किती माल आलो? ही वीर आहे का? मग कोणती व्हेरायटी?
भेंडी.
काय भाव गेली?
5.5 रुपये.
5.5 रुपये किलो, 550 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
10 रुपये.
आणि हलके माल 5-4. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
सिन्नरमध्ये गाव.
सिन्नर प्रॉपर सिन्नर.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 5.5 रुपये किलो अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो, पाहू शकता. किती माल आणला आज? किती माल आणला?
2 मिनिटं. हॅलो.
काय भाव गेले तुम्ही सांगा ना.
तुझी काय मागली?
8 रुपये.
800.
8 रुपये गेली.
कुठले गाव कोणतं आपलं?
बाटोळ्याचे आम्ही.
तालुका सिन्नर.
सिन्नर.
10 रुपयाच्या भाऊ.
ही तर दिव्या व्हेरायटी आहे ना? दिव्या अशा प्रकारचा माल पाहू शकता. दिव्या व्हेरायटी 800 रुपये क्विंटल.
जेवण काय जेवण
किती माल आणला आज?
आज 20 गोणे.
20 गोण्या म्हणजे 1 टन जवळपास. काय भाव गेली?
10.75
1075 रुपये क्विंटल.
क्विंटल.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आज?
जास्त अजून तर बघितलं नाही, आत्ताच लेट गाडी आली आमची.
लेट आली का? कुठले गाव कोणतं आपलं?
सुळेवाडी, सिन्नर तालुका.
सिन्नर. आणि व्हेरायटी कोणती?
सेंट.
सेंट ना? अच्छा, बरं. 1075 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
व्हिडिओ पाहत. कोणती व्हेरायटी हो दादा? व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
मराठी ये
मोरलेडा, कावेरी, अशोका.
अशोका.
3100 गेला ना? धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
ताजीमाल.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 3500 रुपये क्विंटल, कावेरी व्हेरायटी. ही व्हेरायटी कोणती मामा? कावेरी. हा काय भाव गेला? 4042.
4550 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी?
नेत्राची नेत्र.
नेत्रा. किती तोडा या? काय भाव गेला?
53 गेला, 53.
53 दिला का भाव? ठीक आहे, धन्यवाद. 5300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा नेत्रा घेवडा पाहू शकता मित्रांनो. तुमचा काय भाव गेला?
55.
55. माल बघू शकतो दादा. ही कोणती व्हेरायटी?
सेमिनिस.
सेमिनिस. किती तोडा या?
चौथा.
चौथा तोडा का? धन्यवाद दादा. 5500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेमिनिस व्हेरायटी. याला काय अजून दुसरं नाव आहे का? एकच नाव. धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
आडगाव, नाशिक आडगाव.
जवळच सर.
खर्च विचारा बरं का पण शेतकरी.
थोडा माल बघू शकता का? 37 ना? एक मिनिट, एक सेंट. 3700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा वाल. ओ, अंकुरवाल हाच का?
हा, अंकुर हाच आहे ना.
आणि यालाच कुरमुरा म्हणता का?
हा.
दोन शब्द आहेत, कन्फ्युजन झालं यार. नरा.
तुमचे काय गेलो?
3700 रुपये. म्हणजे ह्याचं काही नाव वगैरे आहे का काही?
4000. हा, नाव आहे ना.
तारेवरचा आहे.
तारीवरच आहे.
काय भाव गेला?
4000.
4000 ना? धन्यवाद काका.
हा.
दादा, तुमचा काय भाव गेला? हा का ना?
हा.
कुरमुरा वाल.
हा, आडगावचे आज.
आडगाव.
हा, आडगाव.
हे जवळच आहे ना? 46.
हा, आडगाव. हा.
धन्यवाद. जवळच आहे नाही का?
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. पण त्यांचा
पाहते.
दादा हा काय भाव गेला माल?
37.
नाही, हा 63 ना?
6300 गेला. 63.
धन्यवाद. 6300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
चाच कासरवाडी, सिन्नर तालुका.
त्यांचं गाव तेच आहे ना?
तेच गाव.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. किती माल आणला होता आज दादा? किती माल आणला आज?
2500 डाक.
25 डाग. सर्व काय भाव गेला आता?
6-7 हजार.
7000 ना? धन्यवाद दादा. 7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वालपापडी हिरवा वाल. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर कासरवाडी.
कासरवाडी. धन्यवाद दादा.
इथून राहता.
कुरमुरा आहे मित्रांनो. बीटाची आवक पाहू शकता आजची.
दादांना विचारू आपण भाव. दादा नमस्कार.
हा बा, बोला बोला बाऊली बोला.
आज काय भाव झाले बिटाचे?
हे काय बिटाचे भाव, हे काय 1650, हा 1800 पर्यंत आहे.
1650. चांगला माल ना?
हा
ठीक आहे. आणि ते बारीक माल राहतात ते काय भाव गेले?
बारीक माल 600, 700, 1200, 1300.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा मानोरीची आहे मी, मानोरी मानोरी.
गावाचं नाव सांगून द्या ना. एकच गाव का?
हा उदय सांगण्याच्या गावाची आहे.
धन्यवाद. उदय भाऊ सांगडे.
हा
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात पाहू शकता. 1 किलोपर्यंत जोडी आहे. 2500 रुपये शेकडा, 25 रुपये जोडी. 700-800 ग्राम असू शकते. किती जोड्या आणल्या दादा आज?
138, 2500.
काय भाव गेली? 2500 ना? कुठले गाव कोणतं आपलं?
पेंढाळे.
निफाड. धन्यवाद. 2500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 700-800 ग्राम जोडी आहे. ओके. काय भाव गेली
हा
दादा? काय भाव गेली मेथी?
गेली 50 रुपये.
खरा भाव सांगा. लिलावात काय भाव गेली?
4600.
4600. 4600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 46 रुपये जुडी. कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव,
सिन्नर,
चांदवड तालुका.
चांदवड. धन्यवाद. अरे जुडी तर लय लहान आणली हो. घेतो ना, घेतो. किती जुड्या आणल्या आज?
आजच्या जोड्या 150.
काय भाव गेली?
ती 5300.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा,
53 रुपये जुडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 5300 रुपये शेकडा.
पावसामुळे माल नाही निघत.
कुठले गाव कोणतं आपलं?
आमचं गाव सास सिन्नर, नळवाडी, सास नळवाडी.
नळवाडी. धन्यवाद. गावाचे नाव पाठवून गेले. एकदम भारी. जुडी लहान आहे पण माल कोरडा आहे ना, एकदम भारी. 5300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 ग्राम जुडी आहे जवळपास. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1 किलो प्लस जुडी आहे. काकांना विचारू आपण काय भाव गेली. काका काय भाव गेली? 8000 गेले परत विसरून काका. 8100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर.
ह्या किती जुड्या आणल्या? काय भाव गेली?
20,000.
कोणती व्हेरायटी?
हा, मालवे.
मालव ना. धन्यवाद दादा. 20,000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
घेतला का याचं?
घेतला 20,000.
काय भाव गेला? लय कमी गेला. ते 23,000 वाल्याचा इंटरव्ह्यू घ्या ना.
कमी गेला. बरं बरं, लगेच.
तो इकडे पण आम्ही येणार ना.
दादा, किती माल आणला आज?
जोडी धरून उभा आहे.
450 जुडी. कुठले गाव कोणतं आपलं?
300.
तालुका कळवणच्या आत.
कळवण.
450 जुडी आणली दादाने. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी?
मालवे.
मालव प्लस. मालव का मालव प्लस?
मालव 24,000.
काय भाव गेला दादा? 24,000 रुपये शेकडा, 240 रुपये जुडी.
हा.
आजपर्यंत एवढा भाव घेतला का तुम्ही?
नाही नाही,
किती घेतला होता?
17-18 हजार.
आज जरा अजून मग वाढले.
हा, वाढले ना.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
हेच आहे.
तुम्हालाच भेटला ना? एकदा गावाचं नाव सांगून द्या.
300.
आणि तालुका?
कळवण.
कळवण. धन्यवाद दादा. 240 रुपये जुडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मालव व्हेरायटी, 1 किलोपर्यंत जुडी आहे. व्हिडिओ पाहता का नाही?